स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण शाबूचे वडे. हिरव्या मिरच्या भाजून घेत आहोत. मिरची भाजत आहे तोपर्यंत आपण हे तयारी करून घेऊया. पाच बटाटे घेतलेत मी. आता टाकत आहोत आपण शाबू. मिरची भाजून झालेली आहे आपली. आता मी मिक्सरवर वाटून घेते. थोडेसे शेंगदाणे टाकले मी त्याच्यामध्ये, मिरची आणि शेंगदाणे. हे उपासाचं मीठ आहे. हे बघा असं वाटून घेतलं आहे. टाकत आहोत आपण. आता हे छान हाताने मिक्स करून घेणार आहोत. एक छोट्या चमच्यानं एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं, दोन ते तीन चमच. इकडे तेल गरम व्हायला गॅस चालू केला. हे बघा असं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तेल गरम झालेलं आहे.
हे बघा, रेडी झाले. हे बघा, असं बनवून तयार आहेत आपले वडे. बघू शकता, दही आणि वडे खायचं. तयार आहे दही याच्यामध्ये टाकणे. चला तर दही वडे खायला. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असं तयार केलं. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.